दानात दान श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान होय. आपलं रक्त कुणाचा तरी जीव वाचवू शकतो, म्हणून रक्तदानाला सर्वात श्रेष्ठ दान मानलं गेले. वीरमाता असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्राची राजमाता असलेल्या जिजाऊ मासाहेब जन्मतिथी आणि परदेशी नागरिकांना आपल्या दिव्य ज्ञानाने प्रभावित करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांचा 12 जानेवारी जन्मदिवस अर्थात युवा दिन हा दुग्ध शर्करा योग जुळवून आणत आयोजक माजी जिल्हा परिषद सदस्य चांदोरी गट सभापती चांदोरी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटी आणि संस्थापक अध्यक्ष आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी सिद्धार्थ माणिकराव वनारसे आणि थोर व्यक्तींचा जन्मदिवस शुक्रवार 12 जानेवारी 2024 रोजी बाजारतळ चांदोरी तालुका निफाड या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून खऱ्या अर्थाने सार्थ केला.
12 जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिनानिमित्त सिद्धार्थ वनारसे यांच्यातर्फे हा दरवर्षी कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. तर रक्तदानाचा हा जो काही चांगल्या प्रकारचा स्तुत्य कार्यक्रम आहे, हा चांदोरी गावातून तरुणांकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद पण दिला जातो. आज सुमारे 45 तरुणांनी, युवकांनी रक्तदानाचं चांगल्या प्रकारचं कार्य याच्यामध्ये दिलेलं आहे. रक्तदान की जेणेकरून बघा गरजूंना त्याचा फायदा होईल. तर आप्पांचा हा जो काही कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रम आहे, तर ते त्यांना या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यापुढे पण त्यांनी अशाच प्रकारचे कार्यक्रम सादर करतातच आहे, परंतु चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये बघा हा चांदोरी गावाकडून प्रतिसाद मिळतो आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.